शेतकऱ्यांना कृषी पंपासाठी दिवसा वीज पुरवठा व्हावा म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 ही योजना सुरू केली आहे. या योजनेला ऊर्जा क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठीचा प्रतिष्ठेचा स्कोच सुवर्ण राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याचसोबत महावितरणच्या सौर ग्राम योजनेला स्कोच रजत पुरस्कार मिळालाय. स्कोच समूहातर्फे दरवर्षी सार्वजनिक क्षेत्रात उपयुक्त ठरलेल्या विविध योजनांसाठी पुरस्कार देण्यात येतात. सार्वजनिक क्षेत्रातील योजनांसाठीचे हे पुरस्कार प्रतिष्ठेचे मानले जातात. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला यंदाचा प्रतिष्ठेचा राष्ट्रीय सुवर्ण पुरस्कार मिळालाय. शिवाय महावितरणच्या सौरग्राम योजनेला स्कोच रजत पुरस्कारही मिळालाय. महावितरणचे अध्यक्ष लोकेश चंद्रा यांनी शनिवारी दिल्ली इथं हा पुरस्कार स्वीकारला. राज्याचा ऊर्जा विभाग, महावितरण आणि महसूल विभागातर्फे समन्वयानं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना यशस्वीरित्या राबवण्यात येते. या योजनेत विकेंद्रित स्वरूपात सौर ऊर्जा निर्मिती करून त्यावर कृषीपंप चालवण्यात येतात. तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते 2023मध्ये ही योजना सुरू झाल्यानंतर आतापर्यंत 49 प्रकल्प पूर्ण झालेत. त्याची वीज उत्पादन क्षमता 220 मेगावॅट आहे. मार्च 2026 पर्यंत ही योजना पूर्ण होईल आणि राज्यातील सर्व कृषीपंप सौर ऊर्जेवर चालवण्याचं स्वप्नही पूर्ण होणार आहे. सौर कृषी पंपासाठी 16,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती होणार आहे आणि ती जगातील सर्वात मोठी विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मिती असणार आहे. राज्यात महावितरण सौरग्राम योजनेअंतर्गत 100 गावं विकसित करत आहे. त्यामुळे या योजनेलाही स्कोच रजत पुरस्कार मिळाला आहे.